करायचे आणि माझ्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा ते मानसिक त्रास देत होते आणि माझे छोटे छोटे मुलं सुद्धा तापाने रडत असताना सुद्धा माझे मुलं असे मुंग बघत होते आणि आमच्या परिवाराचा त्यांनी उद्ध्वस्त केला.
नाही नाही, आहे ना, तो जॉईन करावा लागेल व्हिडिओ. ते मग जॉईन करू.
त्याच्या करत नाही तर मॉर्गेज केलं आणि सोनं नाणं विकून त्यांच्या आठ दिवसासाठी लेट झाला.
माणसं करतात मग.
लास्ट चेक चेकची त्यांनी माझे सेटलमेंट रद्द म्हणून त्यांनी सांगितलं मला. लास्ट चेकसाठी मी त्यांचे तरी पैसे दिले. त्यांना म्हटलं मला कोणता न्याय आहे, माझ्या एक चेक बाउन्स झाला, माझ्याकडून बाउन्सिंग चार्जेस घ्या. तरी त्यांनी म्हटलं की तुमच्या मुद्द्यामध्ये एक ऑप्शन असं लिहिलं आहे का वरील चेक न वटवल्यास सेटलमेंट रद्द होईल. पण मला म्हणायचे होतं की पंचवीस लाख दिले आहे मी आणि पाच लाखात माझ्या सेटलमेंट लेटर रद्द होणार आहे का? फक्त आठ दिवस मी त्यांना मुदत मागितली, पण त्यांनी माझी आठ दिवसाची सुद्धा त्यांनी मुदत दिली नाही. कधीच माझ्यावर त्यांनी आपली दया दाखवली नाही, कधीच मला सपोर्ट केलं नाही. आणि चेक बाउन्सिंगचे चार्जेससुद्धा माझ्याकडून एक लाख रुपये वसुली करून घेतले आणि त्या वसुलीमध्ये सुद्धा त्यांनी मला माझ्या बाउन्स झालेला चेकसुद्धा मला परत केला नाही आणि एक लाख रुपये माझे का बरं घेतले त्याचीसुद्धा मला लेखी दिली नाही. आणि हे लेखी माझी डी याच्यामध्ये डी डी आरसुद्धा सामील आणि डी डी आरच्या पुढे एक लाख रुपये शब्द बोलून त्यांनी मी एक लाख रुपये दिले, पण त्याची मला त्यांनी माहिती द्यावा आणि कोणत्या आधारे माझ्याकडून एक लाख रुपये घेण्यात आले त्याची रिसिप्ट पाहिजे आणि माझ्या पतीच्या आत्महत्येची पूर्ण चौकटी चौकशी बसायला पाहिजे. आणि माझ्या
आत्महत्या ज्यावेळी केली तुमच्या पतीने, तुम्ही कुठे होते?
सोबतच होती, मी झोपलेली होती.
किती वाजताची घटना आहे?
रात्रीचे दीड वाजेची.
म्हणजे अचानक काय प्रकार झाला?
सकाळी वादावाद झाला, भांडण झालं आणि पैशासाठी एक बजरंग नावाचे व्यक्ती येऊन त्यांनी कॅलर पकडलं. कॅलर पकडून दोघांचे भांडण झाले आणि भांडणामुळे ते दिवसभर टेन्शनमध्ये त्रस्त राहिले. त्रस्त राहता राहता त्यांना ते सदमा त्यांना गमा म्हणजे त्यांना ते सहन झाले नाही आणि रात्रीच्या वेळेस त्यांनी तांदळामध्ये टाकण्याचे ॲसिड ॲसिड औषधी त्यांनी ते बाथरूममध्ये जाऊन त्यांनी पिऊन घेतली. नंतर पेल्यानंतर मला माहिती झाली की मी जातो म्हणून जेव्हा मला सांगितले की मी चाललोय तर मी मला तेव्हा भास झाला की तुम्ही कुठं चालले. त्यावेळेस मला माहीत झालं की वास कसलं येत आहे. वासामुळे मी समजले की यांनी पॉयझन घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या पुढे नाही घेतलं त्यांनी?
माझ्या पुढे नाही घेतलं, बाथरूममध्ये जाऊन त्यांनी चुपचाप आधीच घेतलेलं होतं.
म्हणजे आधीच तुम्हाला काहीच माहीत परंतु त्यांनी म्हणजे घरी येऊन मारझोड केली किंवा असा ब- बदनाम केलं?
नाही. घरी घरी येऊन त्यांनी मारझोड,
बदनाम केल्यामुळे ते म्हणजे मानसिकरित्या दिवसभर म्हणजे अ, त्रास त्रस्त होते.
कारण ते स्वाभिमानी होते, ते एवढे मोठे व्यापारी होते की त्यांनी कधीच कोणाच्या रुपयासुद्धा गमावलेला नव्हता. अखेर पूर्ण प्रॉपर्टी विकून त्यांनी लोकांचे पैसे देण्यामध्ये तात्पर्य होते.
त्यांना तो झटका प- पडला ना?
तो झटका त्यांना पोहोचला आणि कॅलर पकडणं म्हणजे ही लहानशी गोष्ट नाही, त्यांना ते अपमान तो बर्दाश्त करू शकले नाही.
मग नंतर काय झालं तुम्हाला असं माहीत झाल्यानंतर की असं झालं, यांनी विष प्राशन केलं म्हणून?
मी त्यांना तुरंत माझे भाऊ आले आणि माझे भासरे आले आणि माझे भासरेचे एक मुलगा आला, तुरंत हॉस्पिटलमध्ये सरकारीमध्ये नेले. सरकारीमध्ये प पोलीस केस रात्रीच्या वेळेस पोलीस आले नाही. तिथून त्यांनी त्यांच्या पॉयजन आम्ही शुद्ध केलं आणि तिथून आखरी स्टेप आहे म्हणून माहिती पडलं तर आम्ही त्याला गिल्लूरकडेकडे घेऊन गेलो. गिल्लूरकडे गे जाताबरोबर गुन्हेगाराला माहीत झालं की आपल्या नावाची नोट लिहिलेली आहे. तिथून आमच्या सगळं सोबत असलेले व्यक्तीसुद्धा त्याचे कबरी असायचे, तर कुठून तरी ते लिकेज गोष्ट झाली आणि ते लोक नागेश्वर मदनकर आणि बजरंग ठोटे हे हॉस्पिटलला आले आणि हॉस्पिटलमध्ये एकच शब्द म्हटलं की तुला पैसे हवे, तुझ्या नवऱ्याला जीव वाचवायला आहे की तुला पोलीस केस करायची आहे, आम्ही एक लाख रुपये भरू पण आम्ही पोलीस केस रफादफा करू, पण तू तू तुझा विचार कर. तर मी त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये घेतले आणि आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्याकरता हॉस्पिटलमध्ये भरले. पण पाच वाजे ते अखेर प्राणज्योत गमावली त्यांनी, त्यामुळे मी हार घेतली आणि मी कंप्लेंट केली नाही,
अच्छा, नंतर तुम्ही मग त्यांची कंप्लेंट केली नाही
कारण की त्या त्या कारणाने पोलीस स्टेशन पूर्ण बांधलं गेलं होतं आणि ते सर्व लोक माझ्या घराच्या आजूबाजू सर्व लोक
इतकं म्हणजे आत्महत्या केली तुम्ही, पोलीस दर्ज काहीच नाही, मर्ज काहीच नाही,
पोलीस स्टेशनचे पूर्ण रिपोर्ट आहे, पण ते कर्जापोटी आहे, त्यांची नोट्स आम्ही
त्यांचं हे झालं होतं म्हणजे पोस्टमार्टम वगैरे?
पोस्टमॉर्टम वगैरे सर्व झालेलं आहे,
अच्छा, म्हणजे पोलीस केस झालेली.
पोलीस केस झालेली आहे.
बरं, मग तुम्ही काही पुढे त्याचं हे नाही केलं, म्हणजे त्यांनी स्वतः आत्महत्या केली असंच नोंद आहे.
सर्व त्यांनी स्वतः कर्जापोटी आत्महत्या केली आणि त्यावेळेस मला काहीच
कॉपी आहे का तुमच्याकडे पोलीस?
पोलीस केसची कॉपी आहे.
अच्छा, आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचा कर्ज संपूर्ण नील केले?
मी माझे संपूर्ण कर्ज नील केलेलं आहे.
नंतर मग नील केले, तुम्हाला कुठूनच मग न्याय मिळू शकलेला नाही. बघा, अशा प्रकारची परिस्थिती आहे यांनी सांगितलेली आहे. आणखी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणखी आपल्याकडे लोक जुळलेले आहे, कशा प्रकारे त्यांच्या तुमच्यावरती काय म्हणजे परिस्थिती आली?
साहेब, मी दीड लाख रुपये घेतले होते, ऐंशी हजार रुपये शेअर स्वतः रिन्यू रिन्यू चक्करमध्ये महावर अठरा लाख रुपये करून टाकले. अठरा लाख रुपये.
मग तुम्ही त्यासाठी मग काय विचारले, काही चौकशी?
नाही, काही चौकशी नाही. हे इथून सगळ्यांनी चालू झालं. हे भिवगळे साहेब भेटले आणि इथूनच यानं मग सुरुवात झाली.
बघा, अशा प्रकारचा लोकांवरती एक अन्याय होत आहे. तुमच्यासोबत काय?
माझ्या वडिलांनी दीड लाख रुपये उसवले आणि त्यांनी एक लाख रुपयेच कॅश दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी सव्वा दोन लाखाची केस बनवली आणि वडील मरण पावले तर त्यांनी साडे दहा लाखाचा माझ्या वडिलावर पाठवला आणि आईवर साडेसात लाखाचा नोटीस पाठवला घर जप्तीचा.
तुम्ही राहता कुठं?
मी नांदगावला राहते.
तुमचं नाव काय पूर्ण?
युवराज रूपचंद हरोडे.
अच्छा, तर तुमच्याकडून म्हणजे त्यांनी आईच्या नावाने हे केलं?
आईच्या नावानं नोटीस पाठवला आता. त्यांनी.
अ, तुम्हाला म्हणजे त्यांनी अ, कशा स्वरूपाचा कर्ज दिला होता?
कशा स्वरूपाचा म्हणजे जसा दीड लाख रुपये कोठा बांधासाठी मी उचलला होता आपल्या डेली कनेक्शनसाठी.
कोटा कुठं बांधायचा? तुमचा डेली कलेक्शन व्यवसाय कशाचा आहे?
व्यवसाय शेतीचा आहे माझा.
तुम्ही शेती करता, किती एकर शेती?
माझ्याकडे पाच एकर शेती आहे.
तर मग अ, तुम्हाला कोठा बांधायचा होता, त्याकरिता
मी कर्ज पण भरला तो वीस हजार चाळीस हजार, पण त्या कर्जाचा पावत्यासुद्धा नाही दिल्या मला. माझ्या वडिलांनी जे भरला त्याच्या पावत्या नाही दिल्या. म्हणजे त्याच्यानंतर माझे वडील मरण पावले, त्यांनी सांगितलं की आपण सर्व भरला आहे. ते घरी आले, हे प्रतिबंधक सहाय्यक आहे म्हणून आमच्यावर आरोप करायला लागले, पोलीस आहेत, तुम्ही घरी घर खाली करा, आता घरातून खिचून काढीन. रात्रीच्या नऊ वाजता यायचे आणि त्रास द्यायचे. आता हे जे नोटीस आहे आम्हाला माझ्या वडिलाच्या नावाने वडिलाच्या नावाने नोटीस पाठवल्यानंतर आईच्या नावाने तिथे आले होते. म नाव काही त्याचं मदनकर, आपला नागेश्वर मदनकर आला होता आणि त्याच्याबरोबर दहा आठ नऊ वडिलांनी जे भरला त्याच्या पावत्या नाही दिल्या. म्हणजे त्याच्यानंतर माझे वडील मरण पावले, त्यांनी सांगितलं की आपण सर्व भरला आहे. ते घरी आले, हे प्रतिबंधक सहाय्यक आहे म्हणून आमच्यावर आरोप करायला लागले, पोलीस आहेत, तुम्ही घरी घर खाली करा, आता घरातून खिचून काढीन. रात्रीच्या नऊ वाजता यायचे आणि त्रास द्यायचे. आता हे जे नोटीस आहे आम्हाला माझ्या वडिलाच्या नावाने वडिलाच्या नावाने नोटीस पाठवल्यानंतर आईच्या नावाने तिथे आले होते. म नाव काही त्याचं मदनकर, आपला नागेश्वर मदनकर आला होता आणि त्याच्याबरोबर दहा आठ नऊ आठ नऊ लोक होते आणि लक्ष्मण मदनकर होता.
ते धमकावत होते?
हो, धमकावत होते आम्हाला, घरातून निघा नाही तर इथं तुम्हाला बाहेर काढून फेकू.
काय म्हणत होते? असा काही नोटीस वगैरे दिला होता घरातून निघण्याचा?
नोटीस नाही दिलं होतं, नोटीस आता पाठवले नाही. माझ्या
अच्छा, नोटीस देण्या मग तुम्ही काही तक्रार वगैरे केली त्यांची?
तक्रार वगैरे काहीच नाही केली.
पोलीसपर्यंत गेले?
नंतर यांच्याबरोबर मी मिळलो.
बघा, अशा प्रकारे लोकांना धमकावल्या जात आहे पतपेढी करून. पर
बंडू राघोजी वैरागडे, राहणार धानला. मी कर्जमुक्ती अभियानला जोडलेला आहो. तर हां कर्जमुक्ती अभियान ऑल इंडियामध्ये चालू आहे. जे लोक कर्ज कर्जाच्या दलदलमध्ये जे लोक फसलेले आहेत, या लोकांना बाहेर कसं काढायचं आहे तो आमचं काम चालू आहे. ऑल इंडियामध्ये आमचं हे कॅम्प सुरू असल्यामुळे आता बऱ्याच बँकेने जे लूटमार केलेली आहे, तर याच्यामध्ये खूप काही लाभार्थ्यांना लाभ झालेला आहे. जसं पंचवीस पर्सेंट, तीस पर्सेंट, पंधरा पर्सेंट अशा पद्धतीने जे हे कर्जवाले बँकवाले जे कर्जाच्या माध्यमातून जे वसूल करत आहेत, तर हे आर बी आयची गाईडलाईन नाही आहे. आर बी आयचं असं म्हणणं आहे की जे आर बी आयने जे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिलेले आहे, आर बी आयचे जे रूल्स आहेत त्या रूल्सनुसारच तुम्हाला फक्त कर्ज आकारणीचा अधिकार आहे. परंतु आता गल्लोगल्ली असे पतसंस्था ज्या आहेत, त्या ज्या ब फायनान्स ज्या बँक बसलेल्या आहेत, हे आम जनतेला असं पिळून टाकलेलं आहे. आता या करोनासारख्या किंवा म नोटबंदीसारख्या ह्याच्यामध्ये आम जनता परेशान झालेली आहे. ह्याच्यामध्ये लोकांचा रोजगार वगैरे गेल्यामुळे आणि वेळेवर पैसे भरले नाही आहे. पैसे न भरल्यामुळे सरकारचं असा आदेश होता की या करोनामध्ये कुठल्याही बँकेने व्याजदर घ्यायला पाहिजे नाही आणि बँकेवाल्यांनी लाभार्थ्यांना जे कर्जधारक आहेत त्यांना त्रास द्यायचा नाही. परंतु लोकांनी लॉकडाऊनमध्ये सुद्धा त्या दिवसातला सुद्धा यांनी कर्ज आकारलेलं आहे. आणि आता हे लोक ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांचं घर लिलावावरती काढलेलं आहे, कारण की तुम्ही जो कर्ज घेतलेला तो कर्ज अजून भरलेला नाही आहे. तर हे मानसिक त्रास देऊन राहिले. मानसिक त्रास दिल्यामुळे लोक भयभीत झाले, बऱ्याच लोकांनी आत्महत्या केल्या. पण आमचं कर्जमुक्ती अभियान हे जे मोहीम जे आज ऑल इंडियामध्ये जे चालू आहे याच्या माध्यमातून बऱ्याच कर्जधारकांना दिलासा मिळालेला आहे. या मोहिमेले जुळावा आणि कर्जमुक्ती अभियानचा फॉर्म भरावा. आता येत्या बारा मार्चला सुप्रीम कोर्टामध्ये कर्जमुक्ती अभियानच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल होत आहे. त्याच्यामध्ये जे ज्या ज्या बँकेने, ज्या ज्या पतसंस्थेने, ज्या ज्या फायनान्स कंपन्यांनी जो लोकांकडून जो एक्स्ट्रा जो पैसा वसूल केलेला आहे तर ते त्यांची चौकशी केली जाईल, त्या बँकेची चौकशी केली जाईल. त्यांनी आर बी आयच्या नियमाच्या व्यतिरिक्त जर पैसा वसूल केलेला असेल तर तो व पैसासुद्धा त्या बँकेला द्यावा लागणार आहे. आणि या लोकांनी जर म्हणजे अति व्याजदर लावून सनी यांचे घर जे लिलाव केलेले आहेत, हे कर्ज हे लिलाव केलेले घर पण त्यांना द्यावं लागणार आहे. कारण की आर बी आयची गाईडलाईन जी आहे त्या गाईडलाईनच्या व्यतिरिक्त यांनी सगळं काय केलेलं आहे. तर अशी आमजनतेची अशी फसवणूक झालेली आहे, आत्महत्या करत आहेत. आम्ही आत्महत्या करण्यापासून बऱ्याच लोकांना आज जवळजवळ दोन ते तीन लाख लोकांना आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या मोहीमच्या माध्यमातून वाचवलेलं आहे. आणि जे लोक गा आर बी आयचे जे नियम आहे त्या नियमात असं आहे की सकाळी आठ वाजेपासून तर तुम्हाला सहा वाजेपर्यंत फक्त वसुली करता येते. वसुली करताना तुम्हाला त्या बँकेचा जो कोणी एजंट जो असतो त्यांना आपले सगळे कागदपत्र, आपलं I card वगैरे सगळं घेऊन नका त्या व्यक्तीकडे वसुलीसाठी जावं लागते. पण हे कुठल्याही I D न दाखवता हे सात आठ दहा जेव्हा त्यांच्या मनात आला तेव्हा हे लोक घरी जातात, बायांना त्रास देतात. बायांना म्हणतात का तुम्ही आपली ऐशी तशी काही करा, परंतु आमच्या बँकेचे पैसे घेतले ते बँकेचे पैसे तुम्हाला भरावंच लागते. तर हे आर बी आयची गाईडलाईन नाही आहे. गाईडलाईन अशी आहे की तुम्ही सहा वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत फक्त वसूल करण्याचा अधिकार आहे. पण तुम्ही घरचा व्यक्ती जर बाहेर गेला आहे आणि ती बाई जर एकटी घरी आहे तर एजंट लोक तिच्या घरी जाऊन सर तासोन तास बसतात, त्या बाईला ब्लॅकमेल करतात. हा कुठचा न्याय आहे? अशा याच्यामध्ये त्या बाया भयभीत झाल्या. आमचं या कर्जमुक्ती अभियानच्या माध्यमातून आम्ही ज्या सभा घेतो, मिटिंगा ज्या घेतो, बऱ्याच बाया अशा रडत आहेत की सर आम्हाला वाटते आम्ही ऐकू शकत नाही, अशा अशा शब्दामध्ये हे एजंट लोक बोलत आहेत आणि आम्हाला कुठेतरी ब्लॅकमेल करत आहेत, काय करावं आम्ही ना. तर अशा पद्धतीने या व जे बँकिंगचा जो सेक्टर आहे या सेक्टरमध्ये असं अशा पद्धतीने हे लूटमार केलेली आहे. तर आमचं केंद्र सरकारांना, राज्य सरकारांना एक एक निवेदन आम्ही केलेलं आहे की हे जे कर्जाच्या दलदलमध्ये जे फसलेले लोक आहेत यांना कुठंतरी काहीतरी प्रमाणात याला दिलासा देण्यात यावा आणि काहीतरी तुम्ही मग, परंतु केंद्र सरकार, राज्य सरकार या गोष्टीकडे लक्ष नाही. मोठ्या मोठ्या करोडो अरबोपती लोकांचं कर्ज यांनी हजारो करोडो रुपये यांनी कर्ज माफ केलेलं आहे आणि आम जनतेचे पन्नास हजार एक लाख रुपये जे कर्ज असेल या लोकांना यांना असं म्हणजे स त्रास यांनी देणं सुरू केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचली पोहोचवलेली आहे, पण केंद्र सरकार या गोष्टीकडे डा कानाडोळा करते आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही कुठल्या पक्षाचे, तुम्ही कोण आहे, तुम्ही लोकांची दिशाभूल करून सनेने तुम्ही कुठंतरी आपली चूल मांडत आहात. परंतु या कर्जमुक्ती अभियानच्या माध्यमातून जे आम्ही लोक जे फॉर्म भरतो आहोत, आम्ही कुठलाही एकही रुपया आतापर्यंत घेतलेला नाही. निःशुल्क सेवा आहे. आम्ही स्वतःच फॉर्म भरून सना त्यांना सर्टिफिकेट पण मिळते. ती सर्टिफिकेट त्यांना बँकेत लावायची आहे आणि ती को एखाद्याची जर केस जर बॅ कोर्टात सुरू असेल तर ती केस कोर्टातसुद्धा लावावी लागते. ती सर्टिफिकेट बँकेत किंवा कोर्टात लावल्यामुळे त्या लाभार्थ्याला लाभ झालेला आहे या सर्टिफिकेटमुळे. आता सरकार ऐकायला तयार नाही केंद्र सरकार. आता आम्ही सुप्रीम काही येत्या काही दिवसामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करून सनी त्याचा जो काही रिप्लाय आहे ह्या प्रत्येक कर्जधारकांना तो मिळणार आहे. आणि या कर्जमुक्ती अभियानाला जुळावा तयार नाही केंद्र सरकार. आता आम्ही सुप्रीम काही येत्या काही दिवसामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करून सनी त्याचा जो काही रिप्लाय आहे ह्या प्रत्येक कर्जधारकांना तो मिळणार आहे. आणि या कर्जमुक्ती अभियानाला जुळावा. अजून काही बरीच काही माहिती आहे तर आमच्या मोहिमाला जर जुळलं तर आम्हाला अजून काही सांगता येईल.
आता म्हणजे आप आपण जे आता जो ज्या प्रकारे कर्ज मोहीम हा आता तर हा काही राजकीय
नाही नाही, कर्जमुक्ती अभियान म्हणजे इथं काही राजकीय काही नाही, इथं कुठल्याच पक्ष
संघटनेचाच स्वरूप आहे.
हे धार्मिक एकता ट्रस्ट आहे. हे धार्मिक एकता ट्रस्टच्या माध्यमातून
त्या माध्यमातून आपण म्हणजे सरकारला एक निवेदन केलं आहे आणि ह्या जे काही सभासद लोक आहेत त्या प्रकारातील त्यांना तिथं आपण जोडून त्यांची मागणी तिथं मागत आहात.
नाही हो, या धार्मिक एकता ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही कर्जमुक्ती अभियान नका म्हणजे भारतामध्ये राबवत आहोत. याच्यामध्ये
म्हणजे एक मागणी मागत आहात सरकारला.
हां, आणि हे जे लोक या कर्जाच्या दलदलमध्ये जे फसले आहेत यांना मुक्तता करण्यात यावं.